या पूर्ण प्रवासात आपण भरपूर असे गावं फिरलो, गावातील माणसांना भेटलो, त्यांच्याकडून भरपूर गोष्टी शिकलो, निसर्गाचा अनुभव घेतला. देव हा निसर्गात आहे, माणसात आहे का मंदिरांमध्ये आहे याचा शोध घेतला. पण पूर्ण प्रवासात एक गोष्ट जी जाणवली ती म्हणजे देव हा खरा निसर्गात आहे आणि निसर्ग आहे म्हणून माणूस आहे आणि माणूस आहे म्हणून देव आहे. जीवनात एखादी गोष्ट करायची असेल तर सुरुवात करणं महत्वाचं आहे. मग ती सायकल घेऊन का होईना, तोडका मोडका फोडका मोबाईल का असो ना, पण सुरुवात करणं महत्वाचं आहे. पण या सर्व गोष्टी असताना जी गोष्ट माझ्या पाठीशी वेळोवेळी उभी होती ती म्हणजे निसर्ग, आपला हिरवा देव, हिमाई देव, गावदेव, गावदेवी, कुलदेवत, या सर्व निसर्गदेवानी मला निसर्गामध्ये सामावून घेतलं. नमस्कार मंडळी, जय जोहार, जय आदिवासी. मी अरविंद बेंडगा. मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, जे की मी पालघर ते थेट गोवा बाईक राईड काढलेली होती आणि ही पूर्ण बाईक राईड जवळजवळ जाऊन येऊन दीड हजार किलोमीटरची होती. या सर्व प्रवासादरम्यान मी भरपूर असे शॉर्ट व्हिडिओ, मोठे व्हिडिओ Arvind Bendga YouTube Vala या चॅनलवरती टाकले. त्यानंतर मला भरपूर जणांचे इंस्टाग्रामला डी एम आल्या, व्हॉट्सअपला मेसेज आले की अरविंद दादा, तू गोव्यापर्यंत बाईक घेऊन गेलास तर मग तू कोणत्या रूटनी गेलास, कशा पद्धतीने गेलास, तुला पेट्रोल खर्च किती आला, कुठे कुठे थांबला, काय काय बघितलं, या सर्व गोष्टींवर एक डिटेल्स व्हिडिओ बनव, जेणेकरून आम्ही पुढे एखादी राईड ठरवली तर गोव्याच्या दिशेने जायचं ठरवलं तर तो व्हिडिओ तुझा आमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. यासाठी हा खास व्हिडिओ बनवतोय. सो हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. ए टू झेड स्टार्टिंग ते एंड पर्यंत तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मित्रांनो, मी या बाईक राईडची जी प्लॅनिंग आहे ती आधीपासूनच दहा पंधरा दिवसा आधीपासूनच तयारी सुरू केलेली होती आणि या बाईक रायडिंगमध्ये मी एकटा जाण्याचं ठरवलेलं होतं. पण ऐनवेळी देवीदास विल्लात हा माझा मित्र, त्याला मी सांगितलं की मित्रा, अशा अशा प्रकारची मी बाईक राईड पालघर ते गोवा राईड ठरवलेली आहे, प्लॅनिंग केलेली आहे, तर तू येऊ शकतोस का? तर त्यांनीही यस सांगितलं आणि विश्वास दाखवला. त्यानंतर आम्ही अखेर सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर मनोर इथून आपली बाईक रायडिंगला सुरुवात केली. आपल्या बाईकची पूजा पारंपरिक पद्धतीने हिरवादेव, त्यानंतर कुलदेव, वाघोबा देव, गावदेवी, गावातले सर्व वीर चेडे सगळ्यांना नमन करून पूजून आपण आपल्या राईडला सुरुवात केली. आपण इथून जवळजवळ सकाळी लवकर निघायचे होतं, पण आठ साडेआठ वाजता सर्व आटपून बॅगा वगैरे पॅक करून निघालो. त्यानंतर थेट आपण दुर्वेसला गेलो आणि दुर्वेस येथे आपण नऊशे सत्तर रुपयामध्ये गाडीची पूर्ण पेट्रोल टँक फुल केली. त्यानंतर ही राईड आपली सुरू झाली, ती थेट थांबली घोडबंदर या ठिकाणी. घोडबंदरवरती थांबल्यानंतर गाडीला थोडीसा विश्रांती दिला, इंजिनला थोडासा आराम दिला, व्हिडिओ वगैरे बनवल्या आणि पुढच्या दिशेने निघाल निघालो. घोडबंदर ते ठाणे हा जवळजवळ वीस किलोमीटरचा अंतर, पूर्ण ट्राफिक आणि रस्त्याला भरमसाठ गाड्या, तरीही आम्ही थांबत थांबत ठाण्यापर्यंत पोहोचलो. आणि ठाणे ते पनवेल हे पस्तीस किलोमीटरचं अंतर हे आम्हाला कापायला जवळजवळ दोन ते तीन तास निघून गेले, कारण पूर्ण रस्त्याला ट्राफिक होती, काही ठिकाणी सिग्नल होते, त्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला. पण जवळजवळ आम्ही बारा एक वाजेपर्यंत पनवेल गाठलं. त्यानंतर आपला रूट ठरलेला होता कोस्टल मार्गे, म्हणजे समुद्राच्या काठीकाठी जो रोड आहे त्या रोडला जायचं होतं. पण आपण फर्स्ट टाइम एवढी मोठी राईड करतोय, राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, कारण आपण टेंट, मिनी गॅस वगैरे सर्व घेऊन जाण गेलेलो होतो, पण कधीच टेंटमध्ये राहिलेलो नव्हतो, म्हणून थोडीशी भीतीही होती. पहिल्याच दिवशी आपण टेंटमध्ये कसं राहायचं, म्हणून आपले पालघरकर रत्नागिरी या ठिकाणी नोकरी निमित्ताने शिक्षक म्हणून काम करतात आणि ते एक एकटे राहत होते, म्हणून आम्ही मग पनवेल ते थेट रत्नागिरी गुहागर आंबलोली या ठिकाणी गाठलं. हा पूर्ण राईड जवळजवळ आमचा बारा तासांचा प्रवास होता. बारा तासामध्ये आपण चारशे किलोमीटर पार केलं, तेही आपल्या N S one twenty five या बाईकने.
या पूर्ण प्रवासादरम्यान आम्ही थांबत थांबत गेलो, कारण आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता आणि व्हिडिओ बनवायचं म्हटलं की गाडी चालूच असताना पूर्ण व्हिडिओ शूट नाही करू शकत. जिथे जिथे चांगले सीन येत होते, चांगलं ठिकाण होतं, त्या ठिकाणी थांबून व्हिडिओ बनवायचो, थकल्यावर थांबायचो, पाणी प्यायचं आणि मग पुढच्या दिशेने जायचं. असं करत आम्ही चारशे किलोमीटर पार केलं. त्यानंतर शेवटी संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत पोहोचलो आपल्या मित्राच्या रूमवरती. मस्त फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतला, मस्त जेवण बनवलेलं होतं, जेवलो आणि झोपलो. सकाळी उठलो, पण व्हिडिओ अपलोड करायला नेटवर्कचा प्रॉब्लेम. त्यानंतर तिथून आपण नेटवर्कच्या शोधामध्ये शोधत शोधत वीस किलोमीटर लांब गेलो आणि आम्हाला माहिती पण नव्हतं की हे बोटिंग पॉइंट आहे. त्यानंतर आठ वाजताची बोट गेली. नंतर आम्ही विचारपूस केलं तर तुम्ही तुमची बाईक घेऊन बोटिंगने थेट जयगडला जाऊ शकता. तवसाळ तवसाळ या ठिकाणी बोटिंग पॉइंटला पोहोचलो आणि तिथून मग जयगडला आम्ही बोटिंग बोटिंगने गेलो. एकशे दहा रुपये तिकीट काढली गाडी आणि आम्ही दोघे जयगडला गेलो. जयगडवरून आम्ही मग गणपतीपुळे असेल, मालगुंडा बीच असेल, जयगडचा आजूबाजूचा परिसर, ह्या सगळ्या गोष्टी एक दिवसांमध्ये आम्ही कव्हर केलं. पण जाताना आपण एकदाच पेट्रोल टाकलेलं होतं, त्यामुळे मध्येच आपल्याला जयगडच्या त्या बाजूला गेल्यानंतर आपण सहाशे एकसष्ट रुपयाचा परत एकदा पेट्रोल टाकला आणि टाकी फुल करून घेतली. तो दिवस आपण फिरलो पूर्ण गणपतीपुळे वगैरे. त्यानंतर परत एक दिवस आपण स्टे केला आणि आजूबाजूचे जे परिसर होते ते फिरायचे होते, तर त्यासाठी आपण आंबलोली इथून थेट रत्नागिरी गाठलं आणि रत्नागिरी या ठिकाणी आपले पालघरकर भरपूर जण मच्छीमारीसाठी बोटीमध्ये कामाला जातात, त्यांना भेटायचे होतं, कारण त्यांचे मेसेज डी एम येत होते, फोन येत होते, म्हणून आम्ही रत्नागिरीला गेलो. रत्नागिरी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील पूर्ण इतिहास तिथे बघितला. त्यानंतर मग रत्नदुर्ग, रत्नागिरी येथील रत्नदुर्ग बघितला. त्यानंतर आपण रत्नागिरीच्या बंदरात गेलो, तिथे आपल्या भागातील मच्छीमारांना भेटलो, गप्पा केल्या, चर्चा केल्या आणि रिटर्न आम्ही आंबलोली या ठिकाणी येऊन स्टे केला. तिसऱ्या दिवशी परत उठलो, पूर्ण कपडे वगैरे खराब झालेले ते आपण नदीकाठी गेलो, सर्व धुवून वगैरे घेतलं, फ्रेश झालो. संध्याकाळी परत आपले जे मित्र होते त्यांच्या शाळेला भेट दिली, तेथील मुलांशी संवाद केला, गोष्टी केल्या, भरपूर अशा चर्चा केल्या आणि त्या रात्री आपण स्टे केलं. आणि तीन नाईट आपण रत्नागिरी गुहागर या ठिकाणी थांबलो. त्यानंतर चौथ्या दिवशी आपण पूर्ण लगेज पॅक केला, गाडीवर बांधलं आणि सकाळी सकाळी निघालो गोव्याच्या दिशेने.
तिथून गोव्याला जाता जाता आपल्याला संध्याकाळी पाच वाजले. पण गोव्याच्या आधी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रत्नागिरीच्या पुढे गेल्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आणि गोवा हा बॉर्डर आहे. तर सिंधुदुर्गच्या टोकावरती आणि गोव्याच्या बॉर्डरवरती एक आपला मित्र धीरज दादा, या धीरज दादाच्या नातेवाईक सा सावंतवाडी या ठिकाणी होते, त्यांच्याकडे आपण थांबलो आणि त्यांच्याकडे ती नाईट घालवल्यानंतर सकाळी उठून मग गोव्याच्या दिशेने गेलो. म्हणजे जी तिसऱ्या चौथ्या दिवसाची जी राईड होती ती फक्त दोनशे किलोमीटरची होती. ती राईड आपण पाच वाजेपर्यंत कव्हर केला, कारण आपण व्हिडिओ वगैरे बनवत जायचो, मध्येच भूक लागायची, मॅगी वगैरे पोहे वगैरे बनवून खायचो, त्यामुळे टाइम व्हायचा. पाचव्या दिवशी बॅगा वगैरे पॅक करून आपण गोव्याला निघालो. गोव्याला मस्त बागा बीच बघितला, त्याच्यानंतर कलगुटे बीच बघितला, हे सर्व बीच बघितले. त्यानंतर नाईट गोवा, नाईटची गोव्यातली मजा बघितली आणि शेवटी आपण बागा बीचला रात्री बारा एक वाजता टेंट टाकून बागा बीचच्या समुद्र किनाऱ्याचा बीचचा आनंद घेतला. सहाव्या दिवशी परत आपण उठलो आणि गोवा थोडासा फिरूया म्हणून सकाळी फ्रेश वगैरे झालो आणि निघालो अगुडा फोर्ट. अगुडा फोर्ट बघितल्यानंतर त्या ठिकाणचं जेल आहे, त्यानंतर खालचा एक किल्ला आहे, ह्या दोन तीन गोष्टी बघितल्या आणि मग संध्याकाळी थेट निघालो आपण सा सावंतवाडीकडे आणि सावंतवाडीला रात्री पोहोचलो, फ्रेश झालो, परत झोपलो. सकाळी उठून सावंतवाडी एक्सप्लोअर करायला गेलो, कारण सावंतवाडीला सुद्धा खूप मोठा इतिहास आहे. तिथले राजेसाहेब, या राजेसाहेबांचा इतिहास, तलाव, राजवाडा हा बघितला आणि पूर्ण एक्सप्लोअर केलं. त्यानंतर मग आजूबाजूचा परिसर फिरलो आणि येताना परत आपण पेट्रोल गाडीमध्ये टाकलं सातशे सत्तर रुपयाचं. आणि मग सातव्या आठव्या दिवशी आपण निघालो सावंतवाडीवरून घरच्या दिशेने यायला. मग रस्त्यात परत आपल्याला आठशे रुपयाचा पेट्रोल टाकावा लागला. मग जवळजवळ सर्व पेट्रोलचा खर्च काढला तर आपल्याला तीन हजाराचा पेट्रोल गोवा बाईक रायडिंगसाठी लागला, तीन हजाराचा. आणि आम्ही दोघे होतो, त्यामुळे दोघांना दीड दीड हजार रुपये पडू शकतात. पण आमची गाडी एव्हरेजवाली होती, पन्नास ते पंचावन्न किलोमीटर एव्हरेज देत होतं, त्यामुळे आम्ही तीन हजाराच्या पेट्रोलमध्ये पूर्ण गोवा फिरलो. त्यानंतर खाण्यासाठी आम्हाला जवळजवळ दीड हजारांचा खर्च आला असेल.
दीड हजारांचा, हजार ते दीड हजारांच्या खाण्याच्या वस्तू, म्हणजे काही ठिकाणी रात्र झाली तर तिथे आम्हाला बनवायला कंटाळा आला, थकलेलो होतो म्हणून चायनीज राईस किंवा जेवण केलं तर असा टोटल हजार ते दीड हजाराचा खर्च आम्हाला जेवणासाठी आला. त्यानंतर आजूबाजूचे जे काही पर्यटन स्थळं आम्ही फिरत होतो, काही ठिकाणी तिकीट होतात, काही ठिकाणी पंचवीस रुपये होते, काही ठिकाणी पन्नास रुपये होते, तर काही ठिकाणी तीस चाळीस पन्नास. तर तिकिटांचा खर्च जवळजवळ पाचशे रुपयापर्यंत तिकिटाचा खर्च आला. म्हणजे पूर्ण टोटल जो आमचा खर्च झाला पालघर ते गोवा आणि गोवा ते पालघर या पूर्ण राईडचा हिशोब केला तर चार हजार चारशे दोन रुपयाचा खर्च झाला. याच्यामध्ये पेट्रोल, खाण्यापिण्याच्या सर्व गोष्टी आल्या. पण एक गोष्ट आहे मित्रांनो की आम्ही बजेट कमी असताना ही राईड करायचं ठरवलेलं होतं, कारण कमी पैशात आपण फिरू शकतो ही गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. त्यामुळे आमच्यासोबत टेंट होता. आम्ही टेंटमध्ये जवळजवळ तीन चार नाईट टेंटमध्ये काढले, कारण येताना गोव्यावरून घरी येताना आम्ही अकरा वाजेपर्यंत राईड केली आणि अकरी अकरा वाजता मध्येच थांबलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून परत घरच्या दिशेने आलो. त्याच्यामुळे बजेट फ्रेंडली ट्रिप किंवा बाईक राईड आपण केलेली होती. एकूण खर्च चार हजार चारशे दोन रुपयाचा आला. तुम्ही यापेक्षाही कमी बजेटमध्ये गोवा फिरून येऊ शकता. हा फक्त आमचा टोटल खर्च सांगतो आणि याच्यामध्ये आमची बाईक वगैरे पूर्ण फिटम फिट होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही. तर असा हा पूर्ण आमचा प्रवास होता, जर्नी होती. मित्रांनो, जीवनात एखादी गोष्ट करायची असेल, अनुभव घ्यायचा असेल आणि जीवनात काहीतरी मिळवायचं असेल तर संघर्ष, मेहनत, जिद्द असला पाहिजे किंवा असली पाहिजे. आम्हाला मला स्वतःवर विश्वास नव्हता की मी एवढी मोठी बाईक राईड पहिल्यांदा काढतोय, सक्सेसफुल होईल का, रात्र झाली तर थांबू कुठे, भूक लागली तर खाऊ काय, एवढ्या लांब जातोय परत पुन्हा येता येईल का, असे हजारो प्रश्न डोक्यामध्ये येत होते. पण आम्ही जिद्द केली होती की आम्ही गोवा गाठणार आणि सक्सेसफुल राईड करणारच. शेवटी सुरक्षितता लक्षात घेऊन बाईक आम्हाला झेपेल त्या स्पीडमध्ये चालवत चालवत हळूहळू निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही गोवा गाठलं. त्यामुळे आम्हाला काहीच त्रास झाला नाही.
तुम्ही तुमच्या जीवनात नोकरी करत असाल, काम करत असाल, कंपनीत जात असाल किंवा इतर ठिकाणी, पण जीवनात काहीतरी वेगळं करायचं ठरवत असाल, बदल करायचं ठरवत असाल, तर आपल्यामध्ये असलं पाहिजे जिद्द, संयम आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास. स्वतःवर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही जे ठरवाल ते करू शकता आणि ते शक्य आहे तुम्ही जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवाल तेव्हा. आम्ही सुद्धा स्वतःवर विश्वास ठेवला आणि गोव्याच्या दिशेने निघालो आणि शेवटी गोवा ते पालघर आणि पालघर ते गोवा ही राईड सक्सेसफुल करून दाखवली. या पूर्ण प्रवासात आपण भरपूर असे गावं फिरलो, गावातील माणसांना भेटलो, त्यांच्याकडून भरपूर गोष्टी शिकलो, निसर्गाचा अनुभव घेतला. देव हा निसर्गात आहे, माणसात आहे का मंदिरांमध्ये आहे याचा शोध घेतला. पण पूर्ण प्रवासात एक गोष्ट जी जाणवली ती म्हणजे देव हा खरा निसर्गात आहे आणि निसर्ग आहे म्हणून माणूस आहे आणि माणूस आहे म्हणून देव आहे. ह्या सगळ्या गोष्टी गुंतलेल्या आहेत आणि या गुंतलेल्या प्रश्नाचा उत्तर शेवटी निसर्गात आणून मला सोडलं. आणि शेवटी मला सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट जाणवली की निसर्ग हेच आमचं दैवत आहे. हा निसर्ग खूप सौंदर्य आहे. तुम्ही एकदा घरातून जेव्हा राईडसाठी निघाल, फिरायला निघाल, तेव्हा तुमच्या जीवनातील कितीही मोठे संकटे असतील ते संकट दूर होतील. तुम्ही दहा पंधरा दिवस जी काही राईड कराल त्यामध्ये पूर्ण जग तुम्ही विसरून जाल आणि जगाच्या या निसर्गाच्या प्रेमात पडाल. आम्ही सुद्धा जाता जाताना रस्त्याच्या आजूबाजूचे डोंगर दऱ्या, नद्या नाळे, समुद्र किनारे, बीचेस, गड किल्ले आणि हजारो असे भेटणारे पर्यटक, ज्यांच्या ज्यांच्या गावात थांबले त्या गावातील इतिहास, त्यांची माणुसकी, त्यांच्यातले प्रेम, आपुलकी ह्या सर्व गोष्टी अनुभवायला मिळाल्या आणि जीवनात एक नवा अभ्यास करायची संधी भेटली. जीवनात पुस्तकांनी तुम्ही कितीही अभ्यास केला पण जीवनात खऱ्या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल, खऱ्या जीवनाचा अनुभव घ्यायचा असेल तर प्रवास करणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठीच आयुष्यातील पहिली बाईक राईड मी सुरुवात केलेली होती आणि ती सक्सेसफुली पूर्ण केली. या सर्व प्रवासामध्ये तुम्हा सर्वांचा माझ्यावरती, तुमच्या भावांवरती भरभरून आशीर्वाद होता, प्रेम होतं. प्रत्येक वेळी प्रत्येक जण मेसेज करत होते, ते विचारपूस करत होते, दादा कुठे पोहोचलास, आज कुठे आहे, उद्या कुठे जाणार, काय काय फिरणार. तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा विश्वास नेहमी माझ्या सोबत होता आणि या तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने ही बाईक राईड सक्सेसफुल करायला मला भाग पाडला आणि शेवटी आपली राईड सक्सेसफुल झाली. पण या सर्व गोष्टी असताना जी गोष्ट माझ्या पाठीशी वेळोवेळी उभी होती ती म्हणजे निसर्ग, आपला हिरवा देव, हिमाई देव, गावदेव, गावदेवी, कुलदेवत, या सर्व निसर्गदेवानी मला निसर्गामध्ये सामावून घेतलं. पूर्ण राईडमध्ये निसर्गाचा आनंद दिला, आस्वाद दिला, अनुभव दिला आणि या यामुळेच मी आज ही बाईक राईड सक्सेसफुल करू शकलो. एवढंच मी या व्हिडिओमध्ये बोलू शकतो आणि या सर्व प्रवासातून तुम्हा सर्वांना मोटिवेट करण्याचा, मार्गदर्शन करण्याचा आणि पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. कमी पैशातही आपण जग फिरू शकतो. आपण विचार करतो माझ्याकडे लाख रुपये आले म्हणून तेव्हाच मी बाहेर फिरायला निघेन, माझ्याकडे एखादी मोठी निंजा स्पोर्ट गाडी मोठी आली तेव्हाच मी राईड करेन, माझ्याकडे मोठा कॅमेरा आला तेव्हाच मी व्हिडिओ बनवेन, माझ्याकडे हायफाय मोबाईल आयफोन आला तेव्हाच मी व्हिडिओ बनवेन, असं विचार करता पण सुरुवात करत नाही. तर मित्रांनो, जीवनात एखादी गोष्ट करायची असेल तर सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. मग ती सायकल घेऊन का होईना, तोडका मोडका फोडका मोबाईल का असो ना, पण सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. आणि सुरुवात केली तर सर्व गोष्टी होऊ शकतात. हळूहळू सायकलीची रूपांतर मोठ्या बाईकमध्ये आणि फोर व्हीलरमध्ये होऊ शकते. छोट्याशा तोडक्या मोडक्या फोडक्या मोबाईलची सुरुवात तुम्ही केली आयफोन, आणि नंतर तुम्ही कोणता कोणता फोन घेऊ शकता हे सांगूही शकत नाही. त्यामुळे जीवनात बदल घडवण्यासाठी, काहीतरी नवीन करण्यासाठी सुरुवात करणं गरजेचं आहे, सुरुवात करणं महत्त्वाचं आहे, हेच सांगेन. आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतो. पूर्ण प्रवासाची जर्नी आणि तुम्हाला मोटिवेशन मिळावं यासाठी काही गोष्टी मांडल्या. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ऐकून तुम्हाला काय वाटलं, तुमच्या भावना या व्हिडिओ खाली कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना, तुमच्या कुटुंबाला हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा नमस्कार, जोहार, जय आदिवासी.